तर बघा काय बातमी आहे. दिवाळी जवळ येत असताना भारतातील केंद्र सरकारी कर्मचारी त्यांच्या महागाई भत्त्यात DA संभाव्य वाढीची उत्सुकतेने वाट पाहत आहे. देशभरातील कुटुंबाच्या अर्थव्यवस्थेवर महागाईचा दबाव वाढत असताना ही संभाव्य वाढ एक महत्त्वाच्या वेळी येत आहे. या अपेक्षित आर्थिक दिलासाचा तपशील आणि त्याचा सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी काय अर्थ आहे याचा आढावा घेऊया. सध्याची DA स्थिती आणि अपेक्षित वाढ काय? सध्याचा महागाई भत्ता मूळ वेतनाच्या 50% आहे, जो मार्चमध्ये 2024मध्ये जाहीर केलेल्या 4% वाढीनंतरचा आहे. अहवालानुसार सरकार DAमध्ये आणखी 3 ते 4% वाढ करू शकते. ही संभाव्य वाढ सरकारच्या द्विवार्षिक DA पुनरावलोकनाच्या पद्धतीशी सुसंगत आहे, जी सामान्यतः जानेवारी आणि जुलै महिन्यात जाहीर केली जाते. DA सुधारणा अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या 12 महिन्याच्या सरासरीचा विचार करते. ही पद्धत वेतन समायोजन सध्याच्या आर्थिक परिस्थितीचे अचूक प्रतिबिंब दर्शवते याची खात्री करते. अचूक टक्केवारी वाढ अद्याप निश्चित करण्यात आली नसली तरी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांमध्ये उत्सुकता जाणवत आहे. या संभाव्य वाढीचा वास्तविक प्रभाव समजून घेण्यासाठी एक उदाहरण पाहूया. 18,000 रुपये मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्याला सध्या 9,000 रुपये मिळतो. मूळ वेतनाच्या 50%. जर 3% वाढ लागू केली तर त्याचे मासिक DA 540 रुपयांनी वाढेल. एकूण DA 9,540 रुपये होईल. 4% वाढीच्या बाबतीत DA 9,720 रुपयापर्यंत वाढेल, जे वाढत्या जीवनमानाच्या खर्चामध्ये अधिक दिलासा दिलासा देईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.